आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर 1920च्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील म्हणजेच एसटीच्या आरक्षणाचा दर्जा देण्याची मागणी बंजारा एसटी आरक्षण संघर्ष समिती मराठवाड्याच्या वतीनं केली असून आज याबाबत परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी उपोषणकर्ते दशरथ राठोड यांना राजेश जाधव, नंदाताई राठोड, कार्तिक चव्हाण, कैलास चव्हाण, शुभम चव्हाण, गणेश चव्हाण, राजू पवार, किरण राठोड, केडी चव्हाण आदींनी पाठिंबा दिला आहे. शेतकरी नेते तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू हे 14 सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून या दौऱ्याच्या दरम्यान ते परभणी तालुक्यातल्या पिंगळी, सेलू तालुक्यातल्या वालूर आणि सोनपेठ तालुक्यातल्या नरवाडी इथं शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ हक्क सभा घेणार आहेत. सकाळी 9 वाजता पिंगळी बाजार येथील गोकुळनाथ मंदिर सभागृहात होणाऱ्या बच्चू कडू यांच्या शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ हक्क सभेची माहिती देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते ग्रामीण भागाचा दौरा करून शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ व दिव्यांगांना निमंत्रण देत आहेत. आज परभणी तालुक्यातल्या मिरखेल, इस्लामपूर, इस्माईलपूर, गणपूर, ममदापूर, पिंपरी, बाभळी व उखळद या गावात जाऊन बैठका घेण्यात आल्या आहेत. जोरदार पाऊस असतानाही या बैठकांना शेतकरी, शेतमजूर व मेंढपाळ मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून येतं. जिंतूरहून परभणीकडे येत असलेली एक बस एका पिकअपला वाचविताना रस्त्याच्या बाजूला उलटली. ही घटना आज सकाळी 11 वाजच्या सुमाराला जिंतूर परभणी रस्त्यावरील चांदज पाटीजवळ घडली आहे. सुदैवानं यामध्ये कोणालाही गंभीर दुखापत झाली नसल्याची माहिती मिळाली आहे. जिंतूर इथून MH 14 MH 1959 ही बस परभणीसाठी निघाली होती. चांदज गावाजवळ ही बस आली असता एका पिकअप व्हॅनला वाचविताना सदर बस रस्त्याच्या बाजूला जाऊन उलटली. या अपघातामध्ये काही जणांना किरकोळ दुखापत झाली असून अपघात होताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत केली. मनसेच्या वतीनं आज परभणी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. हे आंदोलन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये बेकायदेशीररित्या बसवण्यात आलेल्या वातानुकूलित यंत्रणा संदर्भात करण्यात आलं असून मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रादेशिक नांदेड यांच्या कार्यालयात मनसेचे जिल्हा संघटक सोनू लाहोटी, आशिष जैन, आनंद शिंदे, आदित्य ढगे आदींनी संताप व्यक्त केला आहे.
नानलपेठ पोलिसांच्या पथकानं काल सायंकाळच्या सुमाराला जुना पेडगाव रोडवरील नवजीवन कॉलनी इथं सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर छापा टाकला आहे. या प्रकरणी 2 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नवजीवन कॉलनी इथं पोलिसांनी वेश्या व्यवसाय सुरू असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी छापा टाकला. पोलिसांच्या पथकानं या ठिकाणाहून नागपूर व लातूर येथील 2 महिलांची सुटका केली आहे. तर व्यवसाय चालवणाऱ्या महिलांसोबत 5 जणांना पकडलं असल्याची माहिती मिळाली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
भाद्रपद शुक्ल ते भाद्रपद शुक्ल चतुर्थीपर्यंतच्या दशलक्षण पर्वाची नुकतीच सांगता झाली असून त्यानिमित्तानं जैन धर्मियांच्या बांधवांनी आज जैन मंदिर ते नानलपेठ मार्ग छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं जैन बांधव सहभागी झाल्याचं दिसून आलं. अत्यंत शिस्तीमध्ये ही मिरवणूक काढण्यात आली. परभणी तालुक्यातल्या धारणगाव येथील गजानन डुकरे यांच्या दुर्दैवी मृत्यूसंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते गजानन डुकरे यांच्या कुटुंबाला 4 लाख रुपयाच्या मदतीचा धनादेश देण्यात आला. यावेळी सर्व उपस्थितांनी 2 मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली वाहिली. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू, नायब तहसीलदार राजकुमार राठोड, मंडळाधिकारी तलाठी व धारणगाव येथील सरपंच व ग्रामस्थांची उपस्थिती होती. पाथरी विधानसभा मतदारसंघातील जिल्हा मार्गांची दर्जोन्नती करण्यात येऊन या रस्त्यांना राज्यमार्गाचा दर्जा देण्यात यावा अशी आग्रही मागणी आमदार राजेश विटेकर यांनी केली होती. त्यांच्या प्रयत्नांना आता यश आलं असून या मतदारसंघातील काही जिल्हा मार्गांचा दर्जानत करून त्यांना राज्यमार्गाचा दर्जा देण्यात आला आहे. यामध्ये गंगासावंगी, नाथरा, बानेगाव, मरडगाव, हदगाव नखाते, रेणापूर, सिमुरगव्हाण, सावळी, पाळोदी, मांडाखळी, ब्राह्मणगाव ते अनुसया टॉकीजला मिळणारा रस्ता या जिल्हा मार्गांना राज्यमार्ग म्हणून दर्जा देण्यात आला असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांच्या कार्यालयातून देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या वतीनं विविध प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून परभणी इथं आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन, कपात केलेल्या वेतन फरकाची रक्कम, भविष्य निर्वाह निधी व राहणीमान भत्त्याची थकबाकी तसंच पोंडूळ व सोमठाणा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं प्रलंबित वेतन अद्याप मिळालं नसल्याची माहिती युनियननं दिली आहे. कर्मचाऱ्यांच्या थकीत मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा युनियनच्या वतीनं देण्यात आला आहे.
परभणी व जिंतूर परिक्षेत्रातील शेकडो वनमजुराचे मागील अनेक महिन्यापासूनचं वेतन थकलं असून या गंभीर प्रश्नाकडं प्रशासनाचं सातत्यानं दुर्लक्ष होत आहे. परिणामी मजुरांच्या उपजीविकेचा प्रश्न निकडीचा बनला असून मराठवाडा सर्व श्रमिक संघटनेच्या वतीनं परभणीच्या विभागीय वनाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनामुळे वन विभाग प्रशासनावर मोठा दबाव निर्माण झाला असून मजुरांच्या थकीत वेतनाचा प्रश्न तातडीनं निकाली काढावा अशी मागणी होती आहे. परभणी जिल्ह्यातल्या परभणी आणि मानवत बसस्थानक परिसरामध्ये चेन स्नॅचिंग करणारी महिला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडण्यात यश मिळवले. या महिलेकडून तब्बल 4 तोळ्याहून अधिकचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक PD Jagtap, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजू मुत्तेपोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव केंद्रे यांच्या पथकानं केली आहे. पाथरी तालुक्यातल्या वंजारवाडी येथील प्राथमिक शाळेतील उपक्रमशील शिक्षकाची प्रशासनानं जिल्हांतर्गत बदली करून त्यांना लिंबा इथं पाठवल्यानंतर ग्रामस्थ आणि पालक संतप्त झाले आहेत. बुधवारी प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर आज गुरुवारी 11 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता ग्रामस्थांनी शाळेला कुलूप ठोकत ती बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या शाळेमध्ये सध्या 46 विद्यार्थी आहेत. या ठिकाणी शिक्षक कांतराव ताटे यांनी घेतलेल्या उपक्रमांमुळे शाळेचा शैक्षणिक दर्जा मोठ्या प्रमाणात उंचावला आहे. त्यांच्या गुणवत्तापूर्ण अध्यापनामुळे आजूबाजूच्या गावातील विद्यार्थी इथं येऊन शिक्षण घेत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. विद्यार्थी व पालक ग्रामस्थ या बदलीच्या विरोधात असून सदरील शिक्षक पुन्हा शाळेवर रुजू करावेत अशी त्यांची मागणी आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड तालुक्यातल्या सायाळा सुनेगाव येथील नालीमध्ये मृतावस्थेत सापडलेल्या नवजात अर्भक प्रकरणाचा उलगडा गंगाखेड पोलिसांनी केला आहे. तर निर्दयी मातेसह तिचा प्रियकर आणि तिच्या पित्याला 10 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली आहे. सायाळा सुनेगाव येथील दौलत कांबळे यांच्या घराजवळ नालीमध्ये 4 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता नवजात अर्भक मृतावस्थेत आढळून आलं होतं. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास करत 3 ते 4 सप्टेंबर रोजीच्या मध्यरात्री गावात आलेल्या एका ऑटोच्या शोधातून संशयिताचा माग काढला. 10 सप्टेंबर रोजी रुमणाजवळा येथील महिलेचा व तिच्या पित्याचा शोध घेतला व याचबरोबर खळी येथील अविवाहित 25 वर्षीय प्रियकराला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पतीपासून विभक्त होऊन माहेरी राहणाऱ्या 34 वर्षीय महिलेचं खळी येथील एका 25 वर्षीय अविवाहित तरुणाशी प्रेमसंबंध जुळले होते. या संबंधातून ती गर्भवती झाली. प्रसूतीच्या वेदना झाल्यानं ती डॉक्टरकडे निघाली, मात्र डॉक्टर न मिळाल्यानं रस्त्यातच प्रसूती झाली व जन्मलेल्या अर्भकाला या निर्दयी मातेनं थेट नालीमध्ये फेकून देऊन पळ काढला होता. सेलू येथील शासकीय विश्रामगृहाच्या विस्तारीकरणाला सार्वजनिक बांधकाम विभागानं प्रशासकीय मान्यता दिली असून सुमारे 323 लक्ष इतक्या रकमेच्या अंदाजपत्रकाला मान्यता देण्यात आली आहे. यासाठी सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना चाकोरे बोर्डीकर यांनी पाठपुरावा केला होता. या मिळालेल्या प्रशासकीय मान्यतेबद्दल मेघना बोर्डीकर यांनी समाधान व्यक्त केले. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये शिक्षक दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात घेण्यात आला. त्यानिमित्तानं महाविद्यालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विभागातील विभाग प्रमुख यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यशस्वीतेसाठी प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक वीरभद्र हुले, प्राध्यापक रसिका चौधरी आदींनी पुढाकार घेतला. मानवत येथील दिव्य चैतन्य महाराज शासकीय ITIमधील स्थापत्य म्हणजे ड्राफ्ट्समन सिव्हिल ट्रेडमधील एकूण 9 उत्तीर्ण प्रशिक्षणार्थ्यांची निवड भारतातील नामांकित लार्सन अँड टुब्रो कंपनीमध्ये सिव्हिल सुपरवायझर पदावर झाली आहे. निवड झालेल्या उमेदवारांना 15 सप्टेंबर रोजी पनवेल मुंबई येथील कंपनी ट्रेनिंग सेंटरला रुजू व्हायचं असून सुरुवातीला त्यांना 2 महिन्याचं कंपनी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर उमेदवारांना बेंगळुरू व कांचीपुरम इथं सुपरवायझर ग्रेड 1 या पदासाठी उच्च प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपाधारक उमेदवारांना नियुक्ती देण्याच्या अनुषंगानं 10 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांच्या हस्ते पात्र उमेदवारांना शिफारस पत्र देण्यात आलं. संबंधित नियुक्ती प्राधिकारी कार्यालय या उमेदवारांना लवकरच नियुक्तीपत्र प्रदान करणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर आदींची उपस्थिती होती. जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयाच्या वतीनं परभणी जिल्ह्यात 15 ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये गोवर रुबेला लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत एकूण 11,500 बालकांना लस देण्याचं लक्ष ठेवण्यात आलं आहे. संपूर्ण जिल्ह्यातील आश्रमशाळा आणि मदरशातील 5 ते 15 वर्ष वयोगटातील पहिली ते 10वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना लस देणार असल्याचं जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर पुजारी यांनी सांगितलंय. मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय मागासलेपण दूर करण्यासाठी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या महत्त्वपूर्ण समस्या व मागण्यांचं निवेदन अल्पसंख्याक आयुक्त श्रीमती प्रतिभा इंगळे छत्रपती संभाजीनगर यांना प्रत्यक्ष भेटून येथील सामाजिक कार्यकर्ते शेख महमूद अमिनुद्दीन यांनी दिले. जिंतूर तालुक्यातल्या कौसडी व परिसरातील ग्रामस्थ गेल्या काही दिवसापासून वानराच्या उपद्रवामुळे त्रस्त झाले आहेत. अचानक आलेल्या वानरांच्या टोळीनं अक्षरशः धुमाकूळ घातला असून शेतमाल, घरातील अन्नधान्य तसंच वस्तूंचं मोठं नुकसान होत आहे. वनविभागाच्या हलगर्जीपणाबद्दल ग्रामस्थांमध्ये संताप वाढला असून शेतकरी व सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिलेला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.